माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आज आहे बस ट्रॅव्हल घाटंजी ते यवतमाळ मित्रांनो. ही बस आहे, इलेक्ट्रॉनिक बस आहे मित्रांनो. आता दोन तीन महिने झाले महाराष्ट्रात ही बस येऊन मित्रांनो. आज करणार इलेक्ट्रॉनिक बसमध्ये ट्रॅव्हल घाटंजी. हे बघा, पुरं इलेक्ट्रॉनिक सिस्टम आहे मित्रांनो. हे आहे चार्जिंगवरची बस मित्रांनो. पहिल्यांदा बसलो ही बसमध्ये. बस आता एक मिनिटात बस निघतेच मित्रांनो. फुल ए सी आहे, मस्त सुविधा पण एकदम बेस्ट आहे मित्रांनो. हे आहे घाटंजी बस स्टॉप मित्रांनो. हे बघा, पूर्ण सिमेंटचा रोड बनवलेला आहे. प्लॅटफॉर्म नंबर पाच आणि सहा. तिकडे आहे ऊसाचं दुकान. इथे कॅमेरा पण आहे, कॅमेराची सुविधा आहे. कॅमेराच्या निगराणीमध्ये आहात तुम्ही बसमध्ये. आणि एमर्जन्सी डोर आहे हे वाला मित्रांनो. एमर्जन्सीमध्ये आपण खोलू शकतो याला. एकदम क्वालिटी सीट आहे मित्रांनो. आणि ते खिडकीला पडदा पण देऊन आहे, प्रायव्हसी स्पेशल. पी बसमध्ये बसलो होता तर गॉगल तर लावाच लागते मित्रांनो. कसा दिसता कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हिरो दिसता ना मी ते कमेंटमध्ये. सॉरी मित्रांनो, ई बसमधून लवकरच उतरलो मित्रांनो. य यवतमाळ बस स्टॉपच्या एक किलोमीटर आधीच उतरलो मित्रांनो, कारण तर खूप मळमळ जीव होत होता, त्याच्यामुळं जास्त वांत्याच करत होतो मित्रांनो. माझा प फर्स्ट टाईम होता, मी बसमध्ये बसत नसतो नेहमी, आपला टू व्हीलरनं प्रवास चालू असतात. एक किलोमीटर आधीच उतरलो मी, बस स्टॉपपाशी पोचलो नाही. आता मॅक्झिममध्ये बसलो, आता इथून घाटंजी.